Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
राष्ट्रवादीचे प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार खंडेराव जाधव यांनी विरोधकांवर जोरदार टीकास्त्र सोडलाय. मतदारांच्या दारात फक्त मते मागायला जात नाही, 5 वर्ष आम्ही लोकांसोबत असतो. बाहेरची गुंड प्रवृत्ती आम्ही अजिबात खपवून घेणार नाही, असा दणदणीत इशारा जयंतराव पाटील गटाचे उमेदवार खंडेराव जाधव यांनी विरोधकांना दिलाय.
नाही, मतदारांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. कारण मतदारांच्या दारात आम्ही काही मतं मागण्यासाठीच फक्त जातो असं नाही. कंटिन्यू 4-5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष हे आदरणीय जयंत पाटील साहेब वेगवेगळ्या माध्यमातून विधानसभेला, लोकसभेला, नगरपालिकेला प्रत्येक अडीअडचणी समजून घेण्यासाठी कॉर्नर सभेच्या निमित्तानं मिटिंगा घेत असतात. त्या त्यावेळी या नागरिकांचे प्रश्न सोडवून या नागरिकांच्या संपर्कात सदैव असतात. त्यामुळं आता आम्हाला तर काय या उरुळी Ishwarpur शहरात कोणतीही अडचण वाटत नाही.
परवा तुमच्या वार्डामध्ये थोडासा जो काही वादाचा प्रकार घडला, त्यानंतर अनेक तुमच्या वार्डातल्या घडामोडी घडत आहेत, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही, प्रकार घडला तो अतिशय चुकीचा आहे. एखाद्या प्रभागात येऊन बाहेरचे गुंड येऊन जमाव करून दंगा करणे आणि मतदारांच्या प्रेशर टाकणे, मग ते काय सगळ्यांनाच मागायचा अधिकार आहे, तो आम्ही काही कधी कुणाला अडवलेला नाही. परंतु बाहेरची जर गुंड प्रवृत्ती यायला लागली तर आम्ही काही ती खपवून घेऊ शकत नाही. आणि ही गुंड प्रवृत्ती तिथंच नव्हे तर सगळ्या उरुळी Ishwarpur शहरात वाढलेला आहे, त्याचा बंदोबस्त केला जाईल, काय अडचण येणार नाही. परंतु मतदार हा सुज्ञ आहे, कारण त्यांच्या रोज अडचणीला कोण जातो, रोज त्यांचे प्रश्न कोण सोडवतो हे त्यांनी जाणलेलं आहे आणि आज मतदारांनी विचार केलेला आहे आणि त्यांचं मत ठाम केलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याबरोबरच जायचं आहे आणि तुतारी वाजवणारा जे माणूस आहे त्या चिन्हापुढील बटन दाबून हे पूर्ण जयंत पाटील साहेबांचे नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार आदरणीय मुलगुंडे दादा यांना निवडून देणार आहे.
आपण बघितलं की या ठिकाणी प्रभाग क्रमांक 3चे असणारे उमेदवार आहेत, त्यांनी स्पष्टपणे सांगितले की या शहरातील गुंडगिरी मोडून काढण्यासाठी आमदार जयंतरावजी पाटील साहेब आणि प्रतीक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही पदयात्रा काढलेली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.